नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या दिवशी परळी विधानसभा क्षेत्रात अनेक गावांमध्ये मतदानाचे बूथ भाजपच्या वतीने पोलीस प्रशासनाला हाताशी धरून बूथ ताब्यात घेऊन गावातील अनेकांना मतदानापासून वंचित ठेवले. या प्रक्रियेला अनेकांनी विरोधही केला, परंतु त्यांचा नाईलाज झाला असला तरी अंबाजोगाई तालुक्यातील चंदनवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते व माजी सैनिक मारुती अश्रुबा माने यांनी विरोध करून बर्दापूर पोलीस स्टेशनमध्ये चंदनवाडी येथील महायुतीचे कार्यकर्ते व मुंडे समर्थक यांच्या विरोधात तक्रार दाखल करून देखील अद्याप आरोपीला अटक करण्यात बर्दापूर पोलीस स्टेशनला अपयश आले आहे. असताना आरोपी व बर्दापूर पोलीस प्रशासन यांच्या संगनमताने तक्रारदार मारुती आश्रुबा माने राहणार चंदनवाडी यांच्या विरोधात चोरीचा खोटा गुन्हा दाखल केला आहे. तो खोटा गुन्हा तात्काळ मागे घ्यावा या मागणीसाठी युवा आंदोलन संघटनेच्या वतीने उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवस धरणे आंदोलन करून बर्दापूर पोलीस प्रशासनाचा निषेध केला. तर या प्रकरणी पोलीस प्रशासनाने गंभीर दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी युवा आंदोलकांनी दिला आहे. सामाजिक कार्यकर्ते व माजी सैनिक मारुती अश्रुबा माने यांनी लोकसभा निवडणुकीत मतदाना दिवशी झालेला प्रकारही अंबाजोगाई दर्शनच्या कॅमेरासमोर मांडला आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
तारखेला लोकसभेचं मतदान होणार होतं, त्याच्या एक दिवस अगोदर मी चंदनवाडी तालुका अंबाजोगाई येथील गावामध्ये आमच्या गावामध्ये लोकांनी असा निर्णय घेतला होता की गावाच्या पुढं कोणी जायचं नाही, सगळ्यांना शाई लावायचं आणि बाहेर निघायचं आहे, मतदान आमची आम्ही करत करतो असं ठरविलं. म्हणून मी दिनांक बारा तारखेला परळी इथं तहसीलदारची भेट घेऊन त्यांना अर्ज दिला आणि सांगितलं की चंदनवाडीमध्ये गोरगरिबाचे मतदान जे आहे हे सर्व गावातील प्रस्थापित लोक मतदान त्यांच्या हाताने करणार आहेत आणि शाई लावून बाहेर काढणार आहेत. आणि त्या पद्धतीने त्यांनी त्या दिवशी मातंग समाज आणि लमाणी समाज यांचं जवळजवळ दोनशे मतदान आमच्या गावा दोनशेपेक्षा जास्त मतदान आहे. परंतु गावातील काही कार्यकर्त्यांनी गावामध्ये राष्ट्रवादी आणि बी जे पी एकत्र आल्यामुळं गोरगरिबाचं मतदान जे आहे आणि ठरवून शाई लावून बाहेर काढलं. मी मतदान करण्यासाठी स्वतःचं मतदान करण्यासाठी केंद्रावर गेलो, त्यावेळेस मला म्हणले, माने तुम्ही मतदान करू नका, बाकीच्यांना शाई लावून बाहेर निघा, तुम्ही पण शाई लावून बाहेर निघा, आम्ही तुमचं मतदान करतो. परंतु मी म्हणलं माझं मतदान मीच करणार आहे, मी तुम्हाला करू देणार नाही. त्यावर वादविवाद झाला. मी मतदान कसंतरी केलं आणि बाहेर निघताना मला शाळेच्या बाहेर निघा शिव्यागाळ केले.
हरामखोर आहेस तू, म्हणून तू का मतदान केलंस, सगळ्यांनी शाई लावून घेतली आणि तू का घेतली नाही म्हणून माझ्या संग भांडणं केले. आणि गावामध्ये या तीन माणसांनी माझ्या अंगावर आले, माय बहिणीवर जातीवाचक शिवेगाळ केली आणि तिघं शिवी देत असताना गावातील पंचवीस लोक याच्याबरोबर पूर्ण गावाच्या बाहेर निघेपर्यंत मी जीवाला भीतीपोटी बाहेर गावाच्या निघत चाललो, तस तसंही माझ्या मागं आले. गावातून बाहेर निघेपर्यंत मला घाणघाण शिव्या दिल्या, तुला गावात आम्ही राहू देत नव्हतो, तुझी जमीन घर इथून तुला कधी विकून जावं लागन, तू इथले लोक हुशार करलास, आमचं गाव सगळं एक झालं असताना तू असा करलास म्हणून शिवीगाळ केली. तसं मी गावाच्या बाहेर निघालो आणि घरी येऊन थांबलो आणि घरी येऊन पुन्हा बर्दापूर पोलीस स्टेशनला गेलो. बर्दापूर पोलीस स्टेशनला गेल्या असता तिथं शेख नावाचे ठाणे अंमलदार होते, त्यांना मी सर्व हकीकत सांगितली आणि सांगितले की गुन्हा दाखल करा, एफ आर फाडायचा आहे. त्यावेळेस म्हणले साहेब इथं नाहीत, बाहेर आहेत बंदोबस्ताला. त्यावेळेस पोलीस उपनिरीक्षक बर्दापूर येथील ठाकूर साहेब हे बाहेर होते, त्यांना फोन लावला, त्यांनी सांगितलं थोडं थांबावं लागतं आहे, मी बंदोबस्तामध्ये आहे. त्यांना म्हणलं तुम्ही ताबडतोब या, गुन्हा दाखल करा, इथं तुमचे कर्मचारी गुन्हा दाखल करून घेत नाहीत. मी तीन तास थांबलो तरी गुन्हा दाखल करून घेतला नाही. परत मी चार वाजता गावात गेलो बूथ केंद्रावर. त्याच्या आधी मी फोनवर कॉन्टॅक्ट केल्यामुळं पोलीसच्या तीन गाड्या मतदान केंद्रावर गेल्या, परंतु त्या कर्मचारी सर्व मॅनेज केलेले असल्यामुळं बूथ प्रमुख जे आहे त्यांनी सांगितले इथं काही घडलं नाही. त्यावेळेस मी पोलीस स्टेशनमध्ये होतो आणि चार वाजता गेल्यानंतर विचारलं तर ते म्हणले काही नाही, आता माफ करा, आमच्याकडून होऊ नाही झालं असं केंद्रप्रमुखांना म्हणला आणि मी घरी येऊन थांबलो. असं म्हणजे गावामध्ये नेहमी अशा तक्रारी वगैरे होणं, गावामधून गोरगरीबावर अन्याय झाला की पोलीस स्टेशनमध्ये जाऊ द्यायचं नाही, त्याला थांबून घ्यायचं, दमदाटी करायचं, दहशत निर्माण करायची आणि तुझे शेळ्या बकरे किंवा गाय म्हैस आमच्या बांधाला येऊ देणार नाहीत, शेतातून वागू देणार नाहीत, म्हणून आमचं ऐकावं लागन तुम्हाला, अशा पद्धतीनं गावामध्ये दहशत निर्माण केल्या जाते.
माने साहेब, आपण तुमच्यावर झालेला अन्याय म्हणून तुम्ही बर्दापूर पोलीस स्टेशनला गेलात, मग तुमची तक्रार दाखल करून घेतली का नाही का तुमच्या विरोधातच खोटा गुन्हा दाखल करण्यात आला?
त्या दिवशी गुन्हा दाखल करून घेतला नाही. मी वारंवार त्यांना भेटलो, परंतु त्यांनी गुन्हा दाखल केला नाही. परत मला बीडला पोलीस अधीक्षक एस पी साहेब यांना भेटावं लागलं, त्यांना निवेदन दिलं. पुन्हा जिल्हा अधिकारी साहेब यांना पण मी निवेदन दिलं आणि तेव्हा मग त्यांनी मला सांगितलं की गुन्हा दाखल करतो. त्यावर मी गुन्हा दाखल करण्यासाठी गेलो. नंतर खूप दिवसानंतर त्यांनी गुन्हा दाखल करून घेतला, माझी तक्रार घेतली.
आणि नंतर आरोपीवर गुन्हा दाखल असताना सध्या त्यांना अटक करण्यासाठी टाळाटाळ केली जात आहे. आतापर्यंत गुन्हेगार जे आहेत हे फरार आहेत. त्यांना काही लोकांचा, राजकीय लोकांचा पाठिंबा असल्यामुळं ते फरार आहेत आणि असे सांगतात की त्याच्यावर चार पाच केस करायचे आहेत आणखीन. आणि ज्या दिवशी मी बीडला गेलो त्या दिवशी नेमकं गावामध्ये तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला गेले आणि सांगितलं की तेरा तारखेला मतदानाच्या दिवशी मानेनं त्याच्या मुलानं आणि तंड्यावरील परमेश्वर राठोडनं आमचे लाकेट काढून घेतले, अंगठी काढून घेतली, पैसे काढून घेतले, असा खोटा गुन्हा दबावापोटी पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि पोलिसनं गुन्हा दाखल केला. माझ्याबद्दल माझ्यावर जे अन्याय झाला त्याच्या संदर्भात गुन्हेगाराला अटक करायला सोडून पोलिसनी बेजबाबदारपणाने माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला आणि उलट आरोपी फरार असताना त्यांना अटक होत नाही, कारण का त्यांच्यावर दबाव येत आहे पोलिसावर आणि कायद्याच्या नियमानुसार आत्तापर्यंत त्यांना अटक झालेली नाही. ते म्हणतात की त्याचा हातपाय तोडून असता आम्ही गावातून त्याला जमीन घर विकून येथून जायला भाग पाडू. आणि म्हणून माझ्या कुटुंबाला आणि माझ्या जीविताला या लोकांपासून धोका आहे.
सामाजिक कार्यकर्ते मारुतीरावजी माने साहेब यांच्यावरती खोटा गुन्हा दाखल केलेला आहे आणि ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्यांना पोलीस प्रशासनानं सहकार्य करण्याऐवजी त्यांच्यावरच खोटा दो गुन्हा दाखल करून त्यांना एक प्रकारे त्यांचं मानसिक आणि सामाजिक या ठिकाणी खच्चीकरण केलेलं आहे. ज्या पोलीस प्रशा ज्या पोलिसांनी मानेसाहेबावरती खोटा गुन्हा दाखल केलेला आहे त्या त्या पोलीस अधिकाऱ्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि त्यांच्यावर जे खोटे गुन्हे दाखल केलेत ते मागे घ्यायला पाहिजेत, अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि जर का हे गुन्हे जर मागे नाही घेतले तर आम्ही आमच्या युवा आंदोलनाच्या वतीने तीव्र आंदोलन या ठिकाणी उभा करण्याची आमचा मानस आहे.
आज या ठिकाणी आम्ही सामाजिक कार्यकर्ते मारुतीजी माने यांच्यावर जे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत त्या गुन्ह्याचा निषेध या ठिकाणी प्रथमतः मी तुमच्या माध्यमातून युवा आंदोलनाच्या वतीनं त्या दाखल खोट्या गुन्ह्याचा मी जाहीर निषेध करतो. माने साहेब हे माजी सैनिक आहेत, त्यांनी देशासाठी या ठिकाणी काम केलेलं आहे आणि ते या परिवर्तनाच्या चळवळीमध्ये महापुरुषांचे विचार गावखेड्यामध्ये जाऊन सांगण्याचं काम करणं मानेसाहेबाच्या माध्यमातून ते करत असतात, जयंतीच्या माध्यमातून. परंतु जाणून बुजून राजकीय स्वरूपाचा गुन्हा त्यांच्यावर या ठिकाणी तीनशे सत्तावीस तारखा कलम, एक चोरीचं कलम त्यांच्यावर दाखल का लावलेलं आहे. आणि जे त्यांनी तेरा तारखेला त्यांच्यावर मतदानाच्या दिवशी त्यांच्यावर जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा त्यांनी सविस्तर घटना त्याच्याबद्दल त्यांनी बर्दापूर पोलीस स्टेशनला तक्रार देऊन त्याचा गुन्हा तेरा तारखेला दाखल दहा तारखेला दहा तारखेला दहा जूनला गुन्हा दाखल झाला आणि त्या गुन्ह्याचा गुन्हा दाखल का केला म्हणून क्रॉस कंप्लेंट वीस तारखेला या ठिकाणी मानेसाहेबावर या ठिकाणी बर्दापूरचं पोलीस स्टेशन दाखल करत आहे. म्हणजे घटना घडली तेरा तारखेला, तेरा तारखेला जर चोरी झाली तर चौदा तारखेला गुन्हा दाखल केला झाला पाहिजे, परंतु असं न होता तो गुन्हा वीस तारखेला दुसऱ्या महिन्यामध्ये दाखल होतो. म्हणजे या ठिकाणी याच्या मागं काहीतरी काळं काळं बेरं आहे, कुणीतरी राजकीय शक्ती याच्या मागं आहे आणि जाणून बुजून या ठिकाणी जर रस्त्यावर काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यावर दबंगशाही जर या ठिकाणी पोलिसाच्या माध्यमातून जर राजकीय पुढारी करत असतील तर त्या दबंगशाहीला आम्ही घाबरणार नाहीत. याच्यासाठी आम्ही युवा आंदोलनाच्या वतीनं मानेसाहेबांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहेत. ज्या पोलिसांनी, ज्या तपास अधिकाऱ्यांनी सहा दहा तारखेला गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्यातील आरोपींना अटक करायला पाहिजे होती, परंतु त्यांना अटक न करता त्यांना मोकाट सोडलं. म्हणून आमची युवा आंदोलनाच्या वतीनं तुमच्या माध्यमातून, आणि आम्ही तर निवेदन या ठिकाणी प्रशासनाला दिलेलं आहे, परंतु तुमच्या माध्यमातून बी मी या ठिकाणी एस पी साहेबांना विनंती करतो की त्यांनी अॅट्रॉसिटी ॲक्ट कलम चार प्रमाणे तपास अधिकारी आणि संबंधित पोलिसाचे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्ट कलम चार प्रमाणे कार्यवाही करावी आणि जे पोलिसांनी त्या आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि टेक्निकल गुन्हा या ठिकाणी दाखल करून घेतलेला आहे, त्या टेक्निकल गुन्हा जो रद्द दाखल केला आहे तो टेक्निकल गुन्हा हा एस पी साहेबांनी रद्द करावा असं मी तुमच्या माध्यमातून मागणी करतोय. आणि आम्ही आता उपजिल्हाधिकारी यांच्या मार्फत कलेक्टर ऑफिस जे आपले जिल्ह्याचे मॅजिस्ट्रेट आहेत कलेक्टर साहेब यांना आम्ही निवेदन देतोय आणि तो जो खोटा गुन्हा आहे तो तात्काळ यांनी रद्द करावा अशी आम्ही आमची युवा आंदोलनाच्या वतीनं मागणी आहे. आणि जर हे शासन आणि प्रशासन हे करणार नसेल तर युवा आंदोलनाच्या वतीनं आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू आणि त्या आंदोलनामध्ये जे काय नुकसान होणार आहे त्या शासन आणि प्रशासन जबाबदार असेल, हे मी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी प्रशासनाला सांगू इच्छितो.